महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातु मुनिंदे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन.
हे दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, बाबाजी सद्गुरुदास तुका.
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरुदास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. कलावज्ञ जीवोदरार्थावतारं कलांकांक तेजोधिकामोदिवक्रम खलानीशवादा पुनोदार दक्षम समाधिस्थमूर्तिं भजे.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा,
टाळ वाजवा, टाळ, टाळ.
ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा, करुणा करा, करुणा करा दयाळा, करुणा करा, करुणा करा, करुणा करा दयाळा, हो तुमचा अनुग्रह लादलो, तुमचा अनुग्रह लादलो.
करुणा करा, करुणा
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, हो तुमचा अनुग्रह लाभलो,
तुमचा अनुग्रह लाभलो.
हे ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, लादलो, पावन झालो चराचर.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, लाभलो, पावन झालो चराचर.
गुरु हा संत कुळीचा
राजा, गुरु हा
प्राण विसावा माझा,
गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा. गुरु विना देव तुझा, गुरु विना देव तुझा,
गुरु विना देव तुझा, गुरु विना देव तुझा.
पाहता नाही त्रैलोकी, नाही त्रैलोकी, पाहता
टाळ वाजवा. नाही त्रैलोकी,
पाहता नाही त्रिलोकी. गुरु हा सुखाचा सागरू, गुरु हा सुखाचा सागरू, गुरु हा सुखाचा सागरू, गुरु हा सुखाचा सागरू, सागरू, गुरु हा सुखाचा सागरू, गुरु हा सुखाचा सागरू, गुरु हा सुखाचा सागरू.
गुरु हा सुखाचा
गुरु हा संत कोळीचा राजा, प्राण विसावा माझा, गुरु विना देव तुझा, पाहता नाही त्रैलोकी.
गुरु हा संत कोळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा,
गुरु विना देव तुझा,
पाहता नाही
साधकाची दशा उदास असावी, उपाधी नसावी अंतर्बाही. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला जो काही अभंग आहे तो भक्तिवेद सुज्ञ, भक्तितज्ञ, वारकरी तत्वज्ञ, वेदांचा अर्थ, अभंग सामर्थ्य, वारकऱ्यांचा परमार्थ, संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबरा यांचा चार चरणाचा साधा, सरळ आणि उत्कृष्ट असा अभंग आजच्या सेवेकरता घेतलेला आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
कीर्तनाकडे वळण्यापूर्वी थोडासा अल्पाहार असा द्यायचा की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चालू असलेला भव्यदिव्य स्वरूपातील श्री गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्थेचा 8वा वर्धापन दिन आणि त्या वर्धापन दिनानिमित्त दुसऱ्या दिवशीची सकाळची कीर्तन सेवा माझ्याकडे आली, हे माझे परमभाग्य समजतो. कीर्तनाला उपस्थित असणारे सर्वच रती महारथी, त्यामध्ये प्रामुख्याने गायनामध्ये उपस्थित असणारे श्री गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्थेतील शिक्षक मृदुंगाचार्य दीपक महाराज गांगर्डे हे सुद्धा कीर्तनासाठी आले, त्यांच्याही चरणावर नतमस्तक होतो. ज्यांचं यूट्यूब चॅनल आहे कुर्धरंकर ऑफिसिकल, ते बी आबासाहेब काकडे, ते सुद्धा कीर्तनासाठी उपस्थित झाले, त्यांच्याही चरणावर नतमस्तक होतो. रोहित महाराज नांगरे युवा कीर्तनकार, तेही दुसऱ्या कीर्तनकाराच्या कीर्तनाच्या साथीसाठी आले, त्यांच्याही चरणावर नतमस्तक होतो. इकडे माझे परमपूज्य गुरुवर्य ज्यांनी एक मातीचा गोळा आहे तो एका मूर्तीत रूपांतर करण्याचं कार्य करतात असे असणारे हरिभक्त परायण माझे परमपूज्य गुरुवर्य संदीपानजी महाराज तनपुरे यांच्याही चरणावर नतमस्तक होतो. पेटी मास्तर आमच्या गावचे असणारे देवीदास महाराज खरत असतील, आमच्या संस्थेतील शिक्षक गुरुवर्य कमालदादा असतील, दोन्ही मृदंगावर विराजमान असणारे श्री गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्थेतील दोन्ही विद्यार्थी असतील, त्यांच्याही चरणावर नतमस्तक होतो. दोन्ही चोपदारांच्याही चरणावर नतमस्तक होतो. विनेकरी दादाच्याही चरणावर नतमस्तक होतो. कीर्तनासाठी प्रामुख ज्यांचा आशीर्वाद आहे असे असणारे परमपूज्य आदरणीय हरिभक्त परायण अमृतांना खर्डे गुरुजी यांच्याही चरणावर साष्टांग दंडवत घालतो. ते सुद्धा एका पामराच्या कीर्तनासाठी उपस्थित झाले. माझं काहीतरी भाग्य म्हणावं लागेल की आम्हाला तुम्ही कीर्तनासाठी आले, ते सुद्धा कीर्तनासाठी आले, त्यांच्या चरणावर नतमस्तक होतो. माझे दुसरे गुरु म्हणजे मी ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शाळेचे मुख्याध्यापक असणारे नंदलाल सर, ते सुद्धा सर्व उपस्थित झाले, त्यांच्याही चरणावर नतमस्तक होतो. आणि ज्यांच्या माध्यमातून ही संस्था चालू आहे असे असणारे हरिभक्त परायण परमपूज्य गुरुवर्य संस्थापक अध्यक्ष संत कृपा वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची परमपूज्य गुरुवर्य शंकर महाराज पांचाळ गुरुजी यांच्याही चरणावर नतमस्तक होतो आणि कीर्तन सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आता पुरुषांचं का नाव नाही घेतलंच, कारण की ते सगळे आता एकाचं नाव घेतलं तर एकाच राहील, म्हणून एकाला अपमान वाटेल किंवा मान वाटेल, म्हणून सर्वच आलेले माझे वडीलधाऱ्यांच्याही चरणावर नतमस्तक होतो. इकडं महिला मंडळ आहेत, माझ्या माता भगिनी सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो आणि सेवेला सुरुवात. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंगाकडे वळण्यापूर्वी अभंगाचा सरळ सरळ भावार्थ तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतो, लक्ष द्या. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि अभंगाच्या प्रथम चरणामध्ये महाराज सांगतात, साधकाची दशा उदास असावी, उपाधी नसावी अंतर्बाही. महाराज म्हणतात या जगतामध्ये जे साधक आहेत, साधक म्हणजे तुम्ही आम्ही शिष्य, आता विद्यार्थी सुद्धा आले, विद्यार्थी मित्र तुम्ही आम्ही कोण आहेत, एक प्रकारचे साधक आहोत. मग ह्या साधकांची दशा कशी असली पाहिजे, तर महाराज सांगतात त्यांची दशा ही उदास असली पाहिजे. उदास म्हणजे काय, की त्यांना कोणत्याही गोष्टीवरती मोह नसला पाहिजे किंवा जी गोष्ट आहे त्या गोष्टी मला हवी हवीशी अशी वाटली नाही पाहिजे.
त्याला म्हणायचं साधकाची दशा काय असली पाहिजे? उदास. आणि त्याची उपाधी आहे ना ती अंतर्बाही नसली पाहिजे. अंतर्बाही म्हणजे त्याला जी गोष्ट दिसली त्याच्या पटकीने त्याचं मन गेलं नाही पाहिजे. ह्याला म्हणायचं साधकाची दशा. पर तो झाला पहिला नियम. दुसरा नियम काय आहे? महाराज म्हणतात लोलुपेता काय निद्रेती जिकावे भोजन असावे परमित. महाराज म्हणतात त्यानं मोठं व्हायचं असेल आणि यशाचं जर शिखर गाठायचं असेल किंवा कोणत्याही पदावरती जायचं असेल तर त्याला पहिलं काय आहे? झोप आणि भोजन. आता मला सांगा बसलेली मंडळी, तुम्हाला जर दिवसातून 10-10 तास आणि संध्याकाळी 10-10 तास झोपत असाल तर तुम्ही मोठे व्हाल का? मोठे म्हणजे उंचीने नाही, पदाने, प्रतिष्ठेने, पैशाने, ऐश्वर्याने मोठे व्हाल का? अजिबात नाही. मग तुम्हाला काय पाहिजे? अभ्यास फार महत्वाचा आहे. तो अभ्यास कशामुळे होतो? झोप आणि भोजन. भोजन आणि झोपेमुळे तो काय होतो तर अभ्यास साध्य होतो. मग महाराज म्हणतात तुमची जर झोप परिमित असेल आणि भोजन हेही परिमित असेल तर तुम्ही काय करू शकता? कोणतीही गोष्ट असाध्य ती साध्य करू शकता. हा झाला दुसरा नियम. तिसरा नियम काय आहे? महाराज म्हणतात एकांती लोकांती स्त्रियांशी भाषण प्राण गेल्या जाणं बोलू नये. महाराज म्हणतात तुम्ही जीवनामध्ये उदासीनता पाळली पाहिजे, झोपेला जिंकलं पाहिजे, भोजन परिमित केलं पाहिजे. पण एक महत्वाची गोष्ट आहे काय की या जगतामध्ये साधकाने शिक्षण घेत असताना कोणत्याही स्त्रियांशी भाषण केलं नाही पाहिजे. हा झाला तिन्ही अभंगाचा तिसरा नियम. आणि चौथ्यात मध्ये महाराज म्हणतात की साधकाने प्रश्न केला, महाराज आम्ही हे तिन्ही नियम पाळले तर काय होईल? महाराज म्हणले तुम्ही हे तिन्ही नियम जर पाळले तर तुम्हाला गुरुपशी कोणतं ज्ञान घ्यायचंय ते ज्ञान काय होईल तर ऑटोमॅटिक प्राप्त होईल. तुका म्हणे ऐशा साधनी जो राहे त्याची ज्ञान राहे गुरुकृपा. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. माझ्या बुद्धीप्रमाणे तुमच्या थोर मोठ्यांच्या पुढे मांडण्यात केलेला छोटा छोटा प्रयत्न. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंग जगद्गुरु तुकोबरायांचा आहे, पण माऊली उपदेश करतात. ज्ञानोबराय सांगतात की ज्या जगतामध्ये जे काय साधूचं जीवन आहे ते फक्त उपदेशाकरता किंवा काहीतरी कारणानिमित्त या जगतामध्ये साधू संत काय होतात, महात्मे अवतीर्ण होतात. फक्त काय ना काय त्यांचं काम असतं आणि ते काम पूर्ण झालं की संत महात्मे काय होतात, पुन्हा त्यांच्या गावी जातात. मग संत महात्मे अवतीर्ण होतात का होतात की संत महात्मे पाहतात की बाबा या जगतामध्ये प्रत्येक जीव हे कोणता ना कोणता जीव प्रत्येक कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये रंगलेला आहे. फक्त रंगण्याचं क्षेत्र काय त्याचं भिन्न भिन्न आहे. कोण संसारामध्ये रंगलं, कोण प्रपंचामध्ये रंगलं, कोण पदार्थ प्रॉपर्टीत ऐश्वर्यात रंगलं, तर कोण स्त्रियांमध्ये रंगलं, तर कोण निसा संसार करताना त्याला संसाराचे नियम माहित नाहीत. साधकांना संस्थेमध्ये शिक्षण कसं घ्यायचं याचे नियम माहित नाहीत. आणि हे नियम माहित नसल्यामुळे संत महात्मे अवतीर्ण होतात आणि जगद्गुरु तुकोबाराय अवतीर्ण झाल्यानंतर पाहतात की या जगतामध्ये साधकांना काहीच नियम नाहीत, त्यांना नियम लिहावे लागतील. काय नियम लिहिले तेच मला सांगतात. साधकाची दशा उदास
उदास असावी,
साधकाची दशा उदास असावी, साधकाची दशा उदास असावी,
साधकाची दशा उदास
साधकाची दशा उपाधी नसावी अंतर्बाह्य.
उदास असावी. उपाधी नसावी अंतर्बाह्य. उपाधी नसावी अंतर्बाह्य.
महाराज म्हणतात की त्यांची दशा ही उदास असली पाहिजे. मग सगळे साधक एकत्र झाले आणि निळोबरायांकडे गेले. निळोबरायांना विचारू लागले, निळोबाराय, अहो तुकोबरायांनी लिहिलंय की साधकांची दशा ही उदास असली पाहिजे, मग आम्हाला असं एखादं उदाहरण सांगा की त्यांची दशा कशी उदास असली पाहिजे. मग ते म्हणतात, या तुम्ही बसा, मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. म्हणले कुणाचं उदाहरण सांगतो? सांगतात. म्हणले ज्यांनी हा अभंग लिहिलाय ना त्यांचं उदाहरण सांगतो. म्हणजे कुणाचं? तुकोबरायांचं. काय म्हणले? म्हणले ज्या तुकोबरायांची परिस्थिती फार बिकट होती, 10-10 दिवस त्यांना अन्नाचा कण खायला भेटत नव्हता, 10-10 दिवस त्यांची चूल पेटत नव्हती, इतकी बिकट तुकोबरायांची परिस्थिती चालू होती. आणि ती परिस्थिती सगळी कुणी बघितली? छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी. आणि मावळ्यांनी बघितल्याच्या नंतर मावळे सगळे राजांकडे गेले आणि राजांना मुजरा घातला. म्हणले, राजा, आपल्या ज्या जगद्गुरु तुकोबाराय आहेत त्यांची परिस्थिती फार बिकट आहे, 10-10 दिवस त्यांना अन्नाचा कण मिळत नाहीये, आमची विनंती आहे की तुम्ही जगद्गुरु तुकोबरायांना काहीतरी मदत करावी. आणि मग राजे म्हणले, बरं चालतंय, काय करा, आपले जे राजवाड्यामध्ये किंवा गडावरती जे सोनं नाणं हत्ती घोडं शामिने वगैरे काय आहेत ना ते सर्व नजराणा तुकोबरायांना द्या. आणि मग मावळ्यांनी सगळं गोळा केलं आणि घेऊन तुकोबरायांच्या घरी गेले आणि तुकोबरायांचा दरवाजा वाजला. ओ तुकोबाराय आहेत का घरी? तुकाराम महाराज बाहेर आले. म्हणले का हो? म्हणले हा नजराणा तुमच्यासाठी राजांना दिलेला आहे. म्हणले हा नजराणा राजांनी माझ्यासाठी का दिलाय? म्हणले महाराजांना सांगितलं आम्ही की तुमची परिस्थिती फार बिकट चालू आहे, 10-10 दिवस तुम्हाला अन्नाचा कण मिळत नाहीये, म्हणून तुम्हाला राजांना हा नजराणा तुमच्यासाठी दिलेला आहे. तुकोबाराय म्हणले हा नजराणा आम्हाला नको, ते तुमची तुम्हाला परत घेऊन जा. ते म्हणले नाही नाही, शुभा राजांना दिलाय. आणि तुम्हाला सांगू का मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज बोलण्याची गोष्ट नाही हा. काय काय लोक म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज कीर्तनात काय सांगावे. तुम्हाला सांगू का, इतके मोठे कार्यक्रम होतात, सप्ते वगैरे, ते सगळे छत्रपती शिवाजी महाराजांमुळे होतात. जर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर किती फरक पडला असं सांगतो तुम्हाला. लक्ष द्या महिला मंडळ, इकडे बघा माझ्याकडे, फोकस माझ्याकडे करा आता. तर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आता आम्हाला एवढा कार्यक्रम करायचा आहे मोठा, एवढे लोक बोलवायचे, तर आम्हाला पहिलं काय करावं लागलं असतं, औरंगाबादला किंवा आता अहिल्यानगर झालं पण ते अहमदनगर होतं, तिकडे जावं लागलं असतं आणि त्यांना मुजरा करावा लागला असता, हुजूर. मग ते म्हणले असते क्या काम है आपका पंडितजी? ते काय म्हणले असते आम्हाला, पंडितजी, पंडितजी आपका क्या काम है? म्हणलं आपण म्हणले असते पंडितजी नाही, हम महाराज है महाराज. ठीक है ठीक है, क्या काम है आपका? मग त्यांना सांगावं लागलं असतं, हुजूर हमें श्री गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्थे का 2 दिन का सप्ताह बिठाने का है. क्या सप्ताह बिठाने का है?